माध्यमिक आणि उच्च माध्यमिक प्रशाळा आश्रमशाळा बालाजीनगर, तालुका मंगळवेढा या ठिकाणी भेट दिली. त्या ठिकाणच्या भौतिक सुविधा अतिशय म्हणजे निकृष्ट वाटल्या. त्याच्यामध्ये शालेय पोषण आहारच्या कोठी ज्या आहे तिथं अस्वच्छता असेल, विद्यार्थ्यांच्या मुक्कामाची व्यवस्था असेल, शौचालयाची दुरावस्था असेल किंवा कुलूपबंद वॉशरूम्स असतील, या गोष्टी आम्हाला प्रामुख्यानं जाणवल्या. आणि शालेय पोषण आहाराचं प्रमाण आणि विद्यार्थ्यांचं प्रमाण जे आहे, जे 35-40 किलो शिजवणं अपेक्षित होतं, तिथं आचार्यांनी सांगितलं आणि आम्ही पाहिलं की 20 किलो तांदूळ शिजवलेला होता आणि राहिलेला तो काय, हा आम्ही तिथं प्रश्न उपस्थित केलेला होता. विद्यार्थ्यांची गुणवत्ता सगळ्यात मोठा इश्यू आश्रमशाळांमधून आहे. सातवीच्या वर्गाला 7 इंग्रजी वाक्य सांगता आलेलं नाही. कालच्या बातम्या पाहिल्या, संविधानाची निर्मिती किंवा संविधान ज्या दिवशी अर्पित केलं तो दिवस शिक्षकांना सांगता आला नाही, विद्यार्थ्यांना तर दूरच आहे. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही तिथले मुख्याध्यापक निलंबित करण्याचा प्रस्ताव दिलेला आहे आणि त्या संस्थेवर देखील प्रशासक नेमण्याची कारवाई केलेली आहे. 4 शिक्षक ज्या आमच्या समोर होते इंग्रजी आणि विज्ञानचे, त्यांच्या वेतनवाढी थांबवण्याचे आदेश आपण दिलेले आहेत. ह्या कारवाया ज्या आहेत ह्या प्रातिनिधिक स्वरूपात न होता पुढच्या अध्यक्ष साहेबांनी सांगितल्यासारखं जेव्हा पुढील समिती यावेळेस येईल त्यावेळेस देखील व्यापक स्वरूपामध्ये सुधारणा नाही दिसल्या तर ह्या कारवाया चालूच राहतील. शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संख्या आहे 1513. सरासरी जर लाखभर पगार त्यांचा धरला तर 15 कोटी 13 लाख रुपये दरमहा खर्च होतो. आणि विद्यार्थ्यांची संख्या आहे 22,190, त्यापैकी 10,567 हे निवासी विद्यार्थी आहेत. दरमहा 2200 रुपये त्यांच्यावर खर्च होतो, म्हणजे तो आकडा जातो 2,32,47,000. त्याच्यामध्ये निवासी आहेत 10,567 आणि अनिवासी विद्यार्थ्यांवर देखील शालेय पोषण आहार, गणवेश योजना या सगळ्या बाबीवर खर्च होतो. या शाळांना याच्या व्यतिरिक्त 8% 12% साधील खर्च मिळतो. आणि आता इथं नुसत्याच या आश्रमशाळा हा घटक नाही, तर याच्यामध्ये पर्यवेक्षीय शिक्षण विभागाची जी यंत्रणा आहे त्याच्यावर खूप मोठा ब्लेम येतो साहेब. कारण शाळा आहेत म्हणजे शिक्षण पाहिजे, नुसत्याच शाळा आहेत पण शिक्षणाचा अभाव 99% तिथे दिसतो. एखाद्या विद्यार्थ्याला 5 नाम उदाहरणार्थ सांगता येत नसतील, सातवीच्या बरं का, मी खालच्या नाही विचारत. वारंवार मीडियाचं आमच्या Marathi शाळांवर, अनुदानित शाळांवर, जिल्हा परिषदांच्या शाळांवर ब्लेम आलेलं मी पाहतो. पण इथं जिथं 22-22 हजार विद्यार्थी अशा पद्धतीचे असतील तर आपण नेमकं करतोय काय? आमची प्रशासकीय यंत्रणा झोपली आहे असं म्हणता येईल. याच्यामध्ये पर्यवेक्षक यंत्रणेमध्ये समाज कल्याण अधिकाऱ्याचं काम त्यांच्या फॅसिलिटीज आणि बाकीच्या गोष्टी बघायचं आहे. वित्त विभागाचं काम आपण दिलेलं वित्त व्यवस्थित खर्च होतोय का नाही हे बघायचं आहे. ह्या सगळ्या यंत्रणा ज्या आहेत त्या अंडर कलेक्टर आहेत. सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी देखील या आम्ही यायच्या अगोदर काही शाळा तपासल्या पाहिजे होता. आज कमिटी येत आहे, आपणही काही बॅकअप घेता येते का, काही कारवाया करता येतात का हे पाहिलं पाहिजे होतं. परंतु ते असं काही झाल्याचं इथं दिसत नाही. समितीचे आमचे अध्यक्ष अतिशय स्पष्टपणे सांगितलेले आहेत, संस्था कोणाची महत्वाचं नाही, तर तिथं मिळालेलं अनुदान योग्य पद्धतीनं वापरलं जातंय, तिथं विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण आणि सुविधा मिळत आहेत, ह्याच गोष्टी पाहिल्या पाहिजेत आणि त्याचकरिता आमची ही समिती काम करते.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.